नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या Krupasindhu Swami Samarth मध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात वर्षातून येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी सर्वात मोठी, सर्वात महत्त्वाची आणि सर्वाधिक पुण्य देणारी एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशी. या एकादशीला देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी या वर्षी येत आहे एक नोव्हेंबर शनिवार या शुभदिनी. याच दिवशी भगवान श्री हरी विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि सृष्टीचा कारभार पुन्हा त्यांच्या हाती घेतात. चातुर्मासाची समाप्ती होते आणि विवाह, मुंज यांसारख्या सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. म्हणूनच या एकादशीचे व्रत अचूक नियमांनुसार करणे तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडू शकते. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी जर तुम्ही नकळत काही ठराविक चुका केल्या किंवा वर्ज्य असलेले पदार्थ खाल्ले तर तुम्हाला या महापुण्याचे फळ मिळत नाही, उलट तुमच्या जीवनात अडचणी आणि संकटे वाढायला लागतात. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते पाच प्रमुख पदार्थ जे या दिवशी चुकूनही खायचे नाही आणि त्यामागचे शास्त्रीय कारण काय आहे. एक. तांदूळ आणि अक्षत. आवाज. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा वर्ज्य पदार्थ आहे तांदूळ. एकादशीला तांदूळ का खाऊ नये? यामागे एक पौराणिक आणि शास्त्रीय कारण आहे. पौराणिक कथेनुसार माता शक्तीच्या क्रोधातून निघालेला एक अंश पृथ्वीवर तांदळात स्थिर झाला. म्हणून या दिवशी तांदूळ खाणे म्हणजे त्या अंशाचे सेवन करणे मानले जाते. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे तांदूळ हे जलीय तत्वाशी जोडलेले आहे आणि एकादशीच्या दिवशी शरीरातील चंद्र आणि जलीय तत्वाचे संतुलन बिघडू शकते. यामुळे एकादशीचे पूर्ण व्रत मोडल्या जाते आणि पुण्य मिळत नाही. टीप: तांदळाऐवजी साबुदाणा, राजगिरा, शिंगाडा पीठ किंवा रताळे खाऊ शकतात. दोन. धान्य, गहू, ज्वारी, बाजरी इत्यादी. आवाज. दुसरा वर्ज्य पदार्थ आहे कोणतेही धान्य. तांदळाप्रमाणेच गहू, ज्वारी, बाजरी, मैदा यांसारखे कोणतेही धान्य एकादशीच्या दिवशी खाऊ नये. एकादशीचे व्रत हे निर्जला, पाण्याशिवाय किंवा फलाहार, फळे व कंदमुळे करण्याचा नियम आहे. धान्य पचायला जड असते आणि त्यामुळे दिवसभर उपवास करताना शरीरावर आणि पचनशक्तीवर ताण येतो. व्रत हे नेहमी मन, शरीर आणि आत्मा शुद्धीसाठी असते.
धान्य खाल्ल्यास उपवासाचा उद्देश सफल होत नाही. तीन. मांसाहार, अंडी आणि मद्यपान. आवाज तिसरा आणि सर्वात मोठा वर्ज्य पदार्थ आहे मांसाहार, अंडी आणि मद्यपान. कोणत्याही धार्मिक व्रतामध्ये, विशेषतः एकादशीसारख्या पवित्र तिथीला तामसी भोजन पूर्णपणे निषिद्ध आहे. मांसाहार आणि मद्यपान हे तमोगुण वाढवतात. भगवान विष्णूच्या पूजेच्या दिवशी असे पदार्थ खाल्ल्यास तुम्हाला पुण्याऐवजी पाप लागते आणि त्याचा थेट नकारात्मक परिणाम तुमच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीवर होतो. टीप: एकादशीच्या एक दिवस आधी म्हणजे दशमीला आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला देखील हे पदार्थ खाणे टाळावे. चार. कांदा आणि लसूण. आवाज चौथा वर्ज्य पदार्थ आहे कांदा आणि लसूण. हे पदार्थ तसे शाकाहारी असले तरी आयुर्वेद आणि धर्मशास्त्रानुसार ते तामसी तामसी गुण वाढवणारे मानले जातात. एकादशीचे व्रत हे सात्विक असते. कांदा लसूण खाल्ल्याने शरीरात आळस आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ बनवताना त्यात कांदा लसूण अजिबात वापरू नका. टीप: तुम्ही तुमच्या उपवासाच्या पदार्थांमध्ये आले आणि हिरवी मिरची वापरू शकता. पाच. विशिष्ट भाज्या आणि मसाले. आवाज पाचवा वर्ज्य पदार्थ आहे विशिष्ट भाज्या आणि मसाले. एकादशीला कंदमुळे म्हणजेच जमिनीखाली वाढणारे काही पदार्थ वर्ज्य आहेत. यामध्ये मुळा, वांगी, वांगे, कोबी, गाजर काही ठिकाणी आणि विशिष्ट प्रकारच्या शेंगा यांचा समावेश होतो. याशिवाय मसाल्यांमध्ये हळद, काही ठिकाणी मोहरी, राई आणि हिंग हे देखील टाळले जातात. उपवासाला केवळ सेंधव मीठ, शेंदा मीठ वापरावे. साधे मीठ पूर्णपणे टाळावे. टीप: उपवासाला भोपळा, रताळे, बटाटा, सेंधव मीठ लावून काकडी यांसारख्या भाज्या खाल्ल्या जातात. दुसऱ्यांकडून अन्न स्वीकारणे किंवा देणे. आवाज एकादशीच्या दिवशी आपली ऊर्जा आणि सात्विकता जपायची असते. त्यामुळे या दिवशी दुसऱ्यांनी दिलेले अन्न चुकूनही स्वीकारू नका. तसेच एकादशीचे भोजन आपल्या घरी बनवून दुसऱ्याला देऊ नका. आपले पुण्य केवळ आपल्यालाच मिळावे यासाठी हे नियम पाळले जातात. दोन. दाढी करणे किंवा केस कापणे. आवाज शास्त्रानुसार एकादशीला दाढी करणे, केस कापणे किंवा नखे कापणे यांसारखी कामे करू नये.
ही कर्मे अशुभ मानली जातात. या दिवशी केवळ देवाची भक्ती करावी आणि सात्विक जीवन जगावे. तीन. कठोर शब्द बोलणे आणि क्रोध, आवाज. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी कठोर शब्द बोलू नका आणि कोणावरही क्रोध, राग करू नका. उपवास हा केवळ पोटाचा नसतो, तो मनाचा आणि वाणीचा देखील असतो. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि आपले मन शांत ठेवा. कठोर शब्दांनी तुम्ही एकादशीचे पुण्य क्षणार्धात गमावता. तर मित्रांनो, एक नोव्हेंबर शनिवार या पवित्र कार्तिकी एकादशीला कोणते पाच पदार्थ टाळायचे आणि कोणत्या तीन चुका करायच्या नाही हे आपण पाहिले. हे नियम पाळून तुम्ही तुमच्या व्रताचे अखंड पुण्य नक्कीच प्राप्त कराल. आता या शुभ दिनाशी जोडलेली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशी विवाह. कार्तिक एकादशीपासूनच तुळशी विवाहाच्या मंगलमय पर्वाला सुरुवात होते. तुळशीला वरुंदा म्हणूनही ओळखले जाते आणि ती भगवान विष्णूंना शालिग्राम रूपात अतिशय प्रिय आहे. तुळशीचे लग्न लावणे म्हणजे कन्यादान करण्याएवढे मोठे पुण्य असते असे मानले जाते. या दिवशी विवाहित महिला सुखी संसारासाठी आणि अविवाहित मुली चांगला जोडीदार मिळण्यासाठी तुळशीची पूजा करतात. तुळशी विवाह केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. त्यामुळे एक नोव्हेंबरला विष्णुप्रबोधिनी एकादशीनंतर तुम्ही तुळशी विवाहाची तयारी अवश्य सुरू करा आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंतच्या शुभ मुहूर्तात हा सोहळा साजरा करा. आता आपण जाणून घेऊया एकादशी व्रताचा एक अत्यंत महत्त्वाचा नियम, तो म्हणजे पारण, व्रत सोडण्याची वेळ. आपले व्रत पूर्णपणे सफल होण्यासाठी एकादशीनंतर येणाऱ्या द्वादशी तिथीला योग्य वेळेत पारण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही योग्य वेळी पारण केले नाही तर तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. यावर्षी द्वादशी तिथी दोन नोव्हेंबर रविवार रोजी आहे. पारण करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. या वेळेपूर्वी किंवा वेळेनंतर पारण करू नका. आवाज पारण करताना नेहमी भगवंताचे नाव घेऊन योग्य वेळेत तुळशीचे पान किंवा एखादे साधे सात्विक अन्न खाऊन व्रत सोडावे. लक्षात ठेवा, द्वादशी तिथी समाप्त होण्यापूर्वी पारण करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत बसून भोजन करून या महाव्रताची सांगता करू शकता. श्री स्वामी समर्थ.